नमस्कार, डी एस डी मराठीमध्ये आज आपण एका अशा नेत्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत ज्याच्यावरती बलात्कार केल्याचा आरोप आहे. आणि बलात्कार एक नाही, दोन नाही, तर अशा अनेक महिला, अनेक मुली, अनेक स्त्रिया यांनी त्याच्यावरती आरोप केलेला आहे. आणि हा नेता इतका लिंग प-, लिंग पिसाट किंवा त्याला काय म्हणता येईल आपण, तर असं आहे की त्यानं घरातल्या घरकाम करणाऱ्या महिलांनासुद्धा सोडलेलं नाही आहे, त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनासुद्धा सोडलेलं नाही आहे. इतकंच नाही आहे तर आपल्या वयापेक्षा मोठी, आपल्या वयापेक्षा लहान, आपल्या वयाची छोटी मोठी, म्हातारी कोतारी असल्या कुठल्याही व्यक्तीला म्हणजे महिलेला यानं सोडलेलं नाही, यांच्याशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला होता. आणि हा केवळ आरोप नाही तर त्याचे व्हिडिओसुद्धा समोर आलेले होते. असं हे अश्लील व्हिडिओचं सोशल मीडियावरती व्हायरल झालेलं प्रकरण आणि या प्रकरणाची देशभर झालेली चर्चा. तर बघूया हा नेता कोण आहे. आता आपल्याला सगळ्यांना ते माहितीच आहे आणि हे प्रकरण नक्की काय आहे. तर या लिंगपिसाट नेत्याचं नाव आहे prajwal revanna. त्याचं वय साधारणपणे एक तेहतीस पस्तीसच्या आसपासचं आहे. आणि हा गौडा कुटुंब म्हणजे कर्नाटकातलं मोठं कुटुंब आहे, म्हणजे परिवार म्हणजे नाव आहे गौडा. तर त्या गौडा कुटुंबातील तिसऱ्या पिढीतला हा कुलदीपक आहे. आणि हा कर्नाटकातले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री एच डी रेवन्ना यांचा सुपुत्र आहे आणि माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांचा पुतण्या आहे. आणि प्रज्वलचे वडील हे एच डी रेवन्ना हे माजी पंतप्रधान, जे डी एस पार्टीचे मुख्य म्हणजे जनता दलाचे, जनता दल सेक्युलरचे प्रमुख एच डी देवेगौडा यांचे पुत्र आहेत, म्हणजे त्यांचा हा नातू आहे. या प्रज्वलनं बंगळुरू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये त्यानं बीटेक केलेलं आहे आणि त्यानंतर तो ऑस्ट्रेलियामध्ये मास्टरसाठी मास्टर पदवीसाठी गेलेला होता, पण त्या ठिकाणचं त्यानं शिक्षण अर्धवट सोडलं आणि नंतर तो भारतामध्ये आला. आणि या ठिकाणी आता कसं आहे, शिक्षण असो नसो, पात्रता असो नसो, लायकी असो नसो, हा एका पुढाऱ्याचा मुलगा आहे, पुढाऱ्याचा नातू आहे आणि पंतप्रधानाचा नातू आहे, त्यामुळे हा राजकारणामध्ये आला. राजकारणामध्ये त्याला फुकटच्या आयत्या संधी मिळाल्या होत्या, सगळं रान मोकळं होतं आणि त्याला जे डी एसचं त्यांच्या पक्षाचं राज्य सरचिटणीस म्हणून पद मिळालं, नियुक्ती करण्यात आली आणि दोन हजार एकोणीसमध्ये तो पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आलेला होता. आता त्यावेळेस राज्यामधला सगळ्यात तरुण खासदार म्हणून त्याचं नाव समोर आलेलं होतं आणि त्यानंतर दोन हजार चोवीस साली त्याला पुन्हा उमेदवारी मिळाली होती. यावेळेस कर्नाटकात भारतीय जनता पार्टीच्या बरोबर ती जे डी एसची युती होती आणि या म्हणजे या युतीच्या विरोधामध्ये काँग्रेसचे उमेदवार होते श्रेयस यम पटेल. आता या हे या दोघांच्यामध्ये लढत होती. याच्यामध्ये विरोधक श्रेयल श्रेयस जो आहे श्रेयस यस पटेल. तर ही व्यक्ती बत्तीस वर्षाची असून पुट्टास्वामी गौडा यांचे हे नातू आहेत आणि पुट्टास्वामी गौडा हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत. तर तेराव्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच पुट्टास्वामी यांनी माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा सुद्धा पराभव केलेला होता. आता प्रज्वल रे म्हणजे प्रज्वल रेवण्णाबद्दल आपण बोलतोय, तर हा जो prajwal revanna आहे तर त्याची संपत्ती बघा, तर साधारणपणे चाळीस कोटी रुपयांच्या संपत्तीचा तो मालक आहे. म्हणजे जी दिसतेच म्हणजे सांगण्यात येते ती चाळीस कोटी संपत्ती आहे. याच्या नावावरती कार किंवा घर वगैरे असलं काय नाही. आता या प्रज्वलकडं एक लाख चार हजार रुपये किमतीचं पिस्तूल आणि दोन लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचं रायफलसुद्धा आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये त्याच्यावरती आरोप झाले, प्रत्यारोप झाले आणि या काळामध्ये तो निवडणुकीला सामोरा गेलेला आहे. सव्वीस एप्रिलला या ठिकाणी मतदान झालं होतं आणि आता जनता या लिंगपिसाटाच्या सोबत आहे का नाही हे निवडणुकीच्या निकालावरून कळेल. पण एकंदरीत पुढाऱ्यांचा जर विचार केला तर नव्वद टक्के पुढारी अशाच पद्धतीचे आहेत असं अनेकांचं मत आहे. माझं असं मत नाही, उलट माझं तर मत असं आहे की भारतातले पुढारी म्हणजे हरिश्चंद्राचा अवतारच आहे असं मला वाटतं मनापासून. पण आता काय नक्की काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण काही दिवसापूर्वी, आता या प्रज्वल रेवण्णाबद्दल बोलतोय आपण, तर काही दिवसापूर्वी याच्या संबंधितले काही पेनड्राईव्ह जे आहेत त्याचं वाटप बसस्टॉपवरती करण्यात आलं होतं. बागा या यात्रा जत्रा या किंवा ज्या ज्या ठिकाणी अगदी घराघरापर्यंत याच्या या सगळ्या प्रकरणाचं पेनड्राईव्ह वाटण्यात आलं होतं. याच्यामध्ये दोन हजार नऊशेपेक्षा जास्त व्हिडिओ होते आणि हे व्हिडिओ प्रज्वल यांनीच रेकॉर्ड केलेले होते असं सुद्धा म्हटलं जातं. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कर्नाटक सरकारने मग या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष पथक म्हणजे एस आय टी नेमलेली होती आणि या एस आय टीचे प्रमुख आहेत कर्नाटकचे D G P B K Singh. आता हेच बी बी के सिंग जे आहेत त्यांनी अगोदर गौरी लंकेश आणि सामाजिक कार्यकर्ते कलबुर्गी यांच्या हत्येचा तपास केलेला होता किंवा त्याचं नेतृत्व केलेलं होतं. आणि आता या प्रकरणामध्ये म्हणजे हे जे काही म्हणजे सीडीचं प्रकरण आलं तर त्या प्रकरणामध्ये फक्त हा प्रज्वल हा मुलगाच सामील आहे असं नाही, तर त्याच्याबरोबर ती त्याचे वडीलसुद्धा यामध्ये सामील आहेत अशी माहिती समोर येते. आणि या दोघांच्याही विरोधामध्ये त्यांच्या घरातल्या मोलकरणीनं सुद्धा म्हणजे त्यांच्या विरोधात दोन हजार नऊ एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळात तिच्यावरती अन्याय अत्याचार करण्यात आला या आरोपाखाली तिने एफ आय आर दाखल केलेला होता. आणि एच डी रेवण्णा यांच्या घरी स्वयंपाक करणाऱ्या एका सत्तेचाळीस वर्षाच्या महिलेनं होले नरसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार दाखल केली होती. आता हे प्राणी काय करायचे, रेवण्णा यांची पत्नी घरी नसली की हे कर्मचारी महिला ज्या आहेत त्या महिलांना स्टोरूममध्ये बोलवायचे, त्यानंतर त्यांना नको त्या ठिकाणी स्पर्श करायचा, त्यानंतर त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार करायचा, अशा पद्धतीची तक्रार त्या महिलेनं दिलेली होती.
आता या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी विविध कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पंतप्रधान मोदींनी सुद्धा जाहीर सभेमध्ये रेवण्णा याच्यासाठी मतं मागितली आणि यामुळे रा काँग्रेस पार्टीनं मोदी आणि भाजपा यांनासुद्धा घेरण्याचा प्रयत्न केला, पण याच्यामधून भाजपानं आपल्याला दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता या सगळ्यांमध्ये जे डी एस पक्षाच्या उमेदवाराचं हे व्हायरल झाल्यामुळे, सेक्स टॅप व्हायरल झाल्यामुळे मग भाजपनं म्हणजे काँग्रेसनं यांना टार्गेट केलेलंच होतं. पण या कुटुंबाच्या समस्या आता वाढायला लागलेल्या आहेत. म्हणजे कर्नाटकचे माजी मंत्री एच डी रेवण्णा यांच्या विरोधात अपहरणाचा गुन्हासुद्धा नोंद करण्यात आला आहे आणि त्यामुळे आता ह्या रेवण्णा परिवाराची डोकेदुखी जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्यांच्याच पक्षातील नेत्यांनी मग या यांची हकालपट्टी करावी अशी मागणी एच डी देवेगौडा यांना केलेली होती, पत्र पाठवलेलं होतं आणि त्याच्यामुळे मग आता हे संकट जे आहे ते आता वाढायला लागलेलं आहे. आता निवडणुका संपलेल्या आहेत, नंतर आता हे प्रकरण जे आहे ते प्रकरण आता जास्त तापेल की निवडणुकांपुरतंच हे चाललं होतं, त्याच्यानंतर हे थंड पडेल, हे आपल्याला आता निवडणुका झाल्यानंतर लक्षात येईल. पण एक वाक्य मात्र या ठिकाणी आपल्याला कायम ऐकायला मिळेल आणि ते म्हणजे तपास चालू आहे, पुढारी चालू होता त्यामुळे तपास चालू आहे, तपास चालू आहे आणि तपास चालू आहे. आता याचा तपास कधी पूर्ण होईल आणि या लिंगपिसाट लोकांवरती कधी कारवाई होईल, तर याच्यासमोर आता कारण तो राजकीय पुढारी असल्यामुळे त्याला आपल्या त्याला किती ह्याला लांबवलं जाईल, त्याच्यानंतर मग नको नको त्या गोष्टी समोर आणल्या जातील, त्यानंतर बऱ्याच गोष्टी होतील, आता त्याबद्दल आपण न बोललेलं बरं. पण तरीही आपली न्यायव्यवस्था, न्यायदेवता मात्र सजग आहे आणि अशा नराधमांना, अशा लिंगपिसाटांना त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याची योग्य ती सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे आणि आपल्या सगळ्यांनाही तो विश्वास आहे. बघूया आता काय होतंय ते. तर आता या घटनेबद्दल मी आता हे थोडक्यात तुम्हाला सांगितलं, पण याबद्दल तुम्हाला अजून काय माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.